Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि Science. आणि आज आपण आजच्या या व्हिडिओ बघणार आहोत तुमचे numericals which is basing on Ohm's law and resistance and resistivity. Resistance काय आहे, रेजिस्टिव्हिटी काय आहे आणि ओहम्स लॉ काय आहे हे आपण डिटेलमध्ये समजून घेतलेलं आहे. आता एक्झाममध्ये याच्यावरती काही न्यूमरिकल्स विचारले जात असतात, तर ते न्यूमरिकल्स समजून घेऊया. फर्स्ट ऑफ ऑल पहिलं एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये फर्स्ट एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. That is example one, number one. The resistance of filament uh, in a light bulb is one thousand ohm. Hmm? Okay, if the bulb is fed by current from source of potential difference is two thirty volt, how much current will flow through it? So student, काय आहे, एक बल्ब आहे, त्या बल्बचं फिलामेंटचं जे रेजिस्टन्स आहे आर, आपल्याला काय काय दिलेलं आहे, गिवन व्हॅल्यू पहिले आपण लिहून घेऊया. त्याचा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स किती दिलेला आहे तुम्हाला, रेजिस्टन्स आपण कशाने दाखवत असतो, ओहमने. सो वन थाउजंड ओहम, ओहमचं चिन्ह अशा पद्धतीने आहे, ठीक आहे. ओहम्स लॉ, ओहम या सायंटिस्टने काम केलं म्हणून त्याला ओहम म्हणतो आपण. त्यानंतर त्याचं जे पोटॅन्शियल डिफरन्स, पोटॅन्शियल डिफरन्स आपण कशाने शो करत असतो, व्ही ने. तो किती दिलेला आहे, टू थर्टी व्होल्ट. कॅमेरा बंद झाला होता, परत सांगते. सो काय केलं आपण, हा ट्वेंटी वन थाउजंड इकडे मल्टिप्लाय होतं, इकडे त्यांना डिव्हाइडला आणला, झिरो झिरो कट झाला तर ट्वेंटी थ्री अपॉन हंड्रेड आला. तर ट्वेंटी थ्री अपॉन हंड्रेड म्हणजे हंड्रेडला ट्वेंटी थ्रीने डिवाइड करायची गरज नाही आहे, फक्त दोन डिजिट जे आहे ते पॉईंट इकडे सरकवायचे. हं, इथे आपण ट्वेंटी थ्री लिहून घेतला, किती झिरो आहे दोन, म्हणून वन टू, टू डिजिट नंतर पॉईंट दिला. सो आपली करंट फ्लो किती आले आहे त्या एक्झाम्पलमध्ये, that is current flow is equal to zero point twenty three ampere. The current flowing through the filament of the bulb is zero point twenty three ampere. असं पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. काय लिहायचं, the current flowing through, कुठून जातोय, त्या बल्बाच्या फिलामेंटमधून. हा हा तुमचा बल्ब आहे, हा त्याचा फिलामेंट आहे, याच्यातून करंट जातोय, किती तो तो करंट जातोय zero point twenty three ampere flowing through filament of bulb, filament of bulb is zero point twenty three ampere. So two out of two marks मिळाले. V is equal to I R, Ohm's law वापरायचं होतं इथे, आरची व्हॅल्यू, व्हीची व्हॅल्यू, आयची व्हॅल्यू फाइंड करायची, V is equal to I R. हा फॉर्म्युला माहिती असेल तर आपण तुम्ही कशासाठी पण यूज करू शकतात. V is equal to I R तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं. मग तुम्हाला आरसाठी फॉर्म्युला बनवायचा असेल तर हा आर इकडे ठेवा, हा आय इकडे मल्टिप्लिकेशन इकडे येताना डिवाइडला झाला, आरसाठी फॉर्म्युला तयार झाला. व्ही साठी तर ऑलरेडी आहे, V is equal to I R, एवढंच लक्षात ठेवायचं. आयसाठी फॉर्म्युला तयार करायचं कसं करणार, आय तसंच तसं ठेवणार, हा जो आर इकडे काय आहे मल्टिप्लायला, इकडे येताना काय येईल डिवाइडला, आयसाठी फॉर्म्युला. म्हणजे एकच फॉर्म्युला तुम्ही तीन प्रकारे अशा पद्धतीने वापरू शकतात आणि त्याच्यावर कुठलंही एक्झाम्पल आलं तरी सॉल्व्ह करू शकता. Okay, let see the next example. Let see the next example. Example तुमच्यासमोर आहे. The length of conducting wire is fifty centimetre, radius zero point five M M दिलेली आहे. If its resistance thirty ohm दिलेला आहे, what is resistivity?
रो आठवतं तुम्हाला? रोची व्हॅल्यू फाइंड करायची. मग आपण काय करूया, ह्या एक्झाम्पलमध्ये पहिले गिवन लिहून घेणार आहोत. काय काय दिले सगळं आपण एका खाली एक लिहून घेऊया. पहिले काय दिले? लेंथ ऑफ कंडक्टिंग वायर. ही एक वायर आहे, याची जी लेंथ आहे ती किती दिलेली आहे? Fifty centimetre. आता सगळ्यात पहिले एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, युनिटचं आहे कन्व्हर्जन व्यवस्थित करायचं आहे. युनिट जर कन्व्हर्जन तुम्ही केलं नाही तर तुमचं आन्सर हे रॉंग होणार आहे. त्याच्यामुळे युनिटचं व्यवस्थित कन्व्हर्जन करा, इझिली तुम्हाला आन्सर मिळणार आहे. सो लेंथ दिलेली आहे फिफ्टी सेंटीमीटर आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे one metre is equal to hundred centimetre, one metre is equal to hundred centimetre. पण आपल्याला इथे सेंटीमीटरचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करायचं म्हणजे आपल्याला काय करावं लागतं, फिफ्टीला हंड्रेडने डिवाइड करावं लागणार आहे. सो फिफ्टी अपॉन हंड्रेड किंवा मग फिफ्टी अपॉन हंड्रेड म्हणजे काय, टेन रेस टू टू. वरती जाताना काय होणार आहे, हा टेन रेस टू टू आहे प्लस टू, इकडे जाताना काय होणार minus two. So fifty into ten raise to minus two metre एवढं त्याचं कन्व्हर्जन इथे होणार आहे. येते लक्षात सगळ्यांचं? One metre is equal to hundred centimetre. जर मीटरचं सेंटीमीटर करायचं असेल तर हंड्रेडने मल्टिप्लाय केलं असतं, पण तुम्हाला इथे सेंटीमीटरचं मीटरमध्ये करायचं आहे म्हणून आपल्याला डिव्हाइड करावं लागणार आहे. येतं लक्षात? सो पुढे काय दिलेलं आहे तुम्हाला, रॅडियस. आता ही वायर आहे, या वायर काय असतो, हा सर्क्युलर असतो, रॅडियस असते. हं, ही वायर जी आहे ती वायर अशी असते ना, मग त्याला काय आहे, रॅडियस पण आहे. त्याची रॅडियस पण तुम्हाला दिलेली आहे की ती zero point five M M. Okay, आता तुम्हाला सगळ्यांना एक फॉर्म्युला माहिती आहे, one metre is equal to one thousand millimetre. हे पण माहिती पाहिजे गणितामधले हे काही सूत्र जिथे तुम्हाला कॅल्क्युलेशनचा वापर करायचा ह्याच्यासाठी हे माहिती पाहिजे. मग आता पण आपल्याला इथे मिटी एम एम एमचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार इथे झिरो पॉईंट फाईव्हला वन थाउजंडने डिव्हाइड करावं लागणार आहे. म्हणजेच काय रे, zero point five into ten raise to three, हजार म्हणजे टेन रेस टू थ्री, दहावरती तीन शून्य, तेच तुमचं वरती गेला हा ten raise to zero point five into ten raise to minus three होणार आहे मीटर झाला. आता याचं कन्व्हर्जन केलं, येतं हे कन्व्हर्जन व्यवस्थित समजून घ्या, मग पुढचं तर काही सोपंच आहे. अजून आपण काय करू शकतो, हा पॉईंट हटवण्यासाठी काय करू शकतो, हा जो पॉईंट आहे ना हा पॉईंट मी इथं शिफ्ट करते, काय होईल माझं फाईव्ह, हां इथं शिफ्ट केल्यानंतर इंटू टेन रेस टू हा मायनस थ्री, इथं मी ten raise to minus four करून घेते. हां म्हणजे अशा पद्धतीने मला सोपं कॅल्क्युलेशन कसं जाईल याचा मी उपयोग विचार करणार आहे. त्यानंतर रेजिस्टन्स किती दिलेला आहे, रेजिस्टन्स तुम्हाला थर्टी ओहम अशा पद्धतीने दिलेला आहे. आणि फाइंड काय करायचं, रेजिस्टिव्हिटी रो, असं नऊ मराठीमध्ये नऊ कसं आहे किंवा पी म्हणतो आपण, याची व्हॅल्यू आपल्याला काय करायची इथे फाइंड करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. फॉर्म्युला काय आहे रे आपला, R is directly R is equal to इथे रो एल अपॉन ए आठवते का? R is directly proportional to L आणि ए. हां, आता पण इथे एरिया, एरिया ऑफ काय येईल रे तुमचा इथं? एरिया ऑफ सर्कल, कारण की ती वायर आहे ना, ते वायरचे जे तोंड आहे ते गोलाकार असणार आहे, त्याच्यामुळे इथे काय घेणार? एची व्हॅल्यू आपण पाय आर स्क्वेअर, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे? पाय आर स्क्वेअर. हां, सो इथे आपण घेणार आहोत एरिया ऑफ सर्कल. हे लक्षात ठेवा, या गोष्टी बऱ्याच जणांना हे कुठून आलं हे समजत नाही, पुस्तकात ऑलरेडी सोडून दिलं तरी समजत नाही. सो ही व वर्तुळाकृती वायर आहे ना, त्याचं तोंड काय असतं? वर्तुळाकृती आहे, सर्क्युलर तुम्ही वायरी बघितलेलं आहे. मग त्याचा एरिया फाइंड करायचा असेल तर पाय आर स्क्वेअर आपल्याला फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. मग इथे आपण काय करणार? R is equal to rho L, एच्या ऐवजी पाय आर स्क्वेअर ही व्हॅल्यू टाकूया. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये फक्त किमती टाकणार आहोत. मग आरची व्हॅल्यू किती आली रे तुमची? थर्टी. रो आपल्याला फाइंड करायचं आहे. एल किती रे? एल बघा fifty into ten raise to, कुठे गेला कुठे गेला हां, ते fifty into ten raise to minus two ना, हां, आणि इंटू पाय, पायची व्हॅल्यू, पायची व्हॅल्यू सगळ्यांना माहिती आहे, पायची व्हॅल्यू थ्री पॉईंट फोर्टीन. आणि आर स्क्वेअर, आर कुठे आला? आर हा बघा इकडे आला, हां, pi into ten raise to minus four आणि स्क्वेअर आहे म्हणून याचा स्क्वेअर आपल्याला इथे करावा लागणार आहे. ठीक आहे, मग आता आपण पहिले याचा स्क्वेअर करून घेऊ. Thirty into rho into fifty into ten raise to minus two upon three point fourteen into, आता याचा स्क्वेअर करायचा म्हणजे काय होणार आहे तुमचा? स्क्वेअर करायचा म्हणजे या पूर्ण याचा स्क्वेअर होणार आहे, फायचा स्क्वेअर ट्वेंटी फाय होणार आहे, टेन रेस टू मायनस फोरचा काय होणार आहे? Ten raise to minus eight होणार आहे. आता आपण या रोसाठी इक्वेशन तयार करूया. हां, रोसाठी मग रो आपण इथे एकटाच ठेवूया, रो किंवा पी म्हणतो. हा थर्टी इथं होता, हे सगळे खालचे डिवाइडला होते, ते आपण काय करणार? Multiply three point fourteen into twenty five into ten raise to minus eight केले. हे सगळे वरचे आहेत ते आपण खाली नेऊया, fifty into ten raise to minus two. आता कॅल्क्युलेशन काय काय सोपं आहे बघा, ट्वेंटी फाय वन जा twenty five, twenty five two जा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, झालं सोपं. आता या टूने परत थर्टीला भाग देऊया, टू वन जा टू, हां टू वन जा टू टू फाय जा टेन, म्हणजे किती आले? पंधरा. कॅल्क्युलेशन सोपं झालं. हां, किती आलं तुमचं? Fifteen into three point four A three point fourteen into ten raise to minus eight upon ten raise to minus two is equal to rho. येतं लक्षात तुमच्या? पहिले आपण काय केलं, लेंथ दिलेली होती त्याचं कन्व्हर्जन करून घेतलं, one metre is equal to hundred centimetre. Radius दिली होती त्याचं पण कन्व्हर्जन करून घेतलं. त्यानंतर आरची व्हॅल्यू दिली होती, रोची व्हॅल्यू फाईंड करायची, मग फॉर्म्युला लिहिलं. फॉर्म्युला लिहिल्यानंतर लक्षात आलं की ए ए काय सर्क्युलर आकाराचं आहे म्हणून ते पाय आर स्क्वेअर किंमत टाकली. ठीक आहे, मग सगळ्या किमती टाकल्या. किमती टाकल्यानंतर मी काय केलं, पहिले याचा स्क्वेअर केला. स्क्वेअर की त्याला twenty five upon ten raise to minus eight घेतला. सगळ्या व्हॅल्यू इकडं आणल्या.
पहिले मी ह्या ट्वेंटी फायने याला भाग दिला, ट्वेंटी फाय वन जा twenty five, twenty five two जा फिफ्टी. मग इथे टू आला, टूने परत थर्टीला, मग टूने थर्टीला म्हणजे प- इथे पंधरा आले. हां, इथपर्यंत लक्षात आलं असेल तुमच्या. आता काय करायचं आपल्याला? साधं सोपं, या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला आन्सर मिळून जाईल. Three three point fifteen into fifteen करून घेऊया. Three point fourteen into fifteen, fifteen four जा सिक्स्टी ना, फिफ्टीन वन जा फिफ्टीन, फिफ्टीन प्लस सिक्स किती आले तुमचे? Twenty one, forty five, forty six, forty seven. किती आले? दोन घर, forty seven point ten, forty seven point ten. या दोघांचा गुणाकार केला, पॉईंट किती? टू डिजिट नंतर. So forty seven point ten into ten raise to minus eight upon ten raise to minus two is equal to rho. Okay, हे खालचं दिसत नसेल कदाचित, वरती लिहिते परत. आता एक काम करा, तुम्ही तोपर्यंत हे लिहून घ्या. हां, मी हे रफ करते. हे बघा, ही खालची स्टेप दिसत नसेल तर परत लिहिते मी. ठीक आहे. Forty seven rho is equal to point ten into ten raise to minus eight upon ten raise to minus ten. आता हे किती सोपं आहे बघा. Rho is equal to forty seven forty seven point ten into ten raise to minus eight. हा ten raise to minus ten खाली आहे, तो वरती येताना काय होईल तुमचा? प्लस होईल, into ten raise to plus two होणार आहे. So rho is equal to forty seven point ten into, मग एटमधून टू गेला, किती उरला? Ten raise to minus six. रेजिस्टिव्हिटीचं unit काय? Ohm metre. हां, आला आपला आन्सर ओहम मीटर. किंवा अजून वेगळ्या प्रकारे पण आन्सर मिळवू शकतो आपण. हां, हा पॉईंट शिफ्ट करू शकतो. हां, हा पॉईंट जर आपण हा इकडे इकडे एक घर शिफ्ट केला तर रे टेन रेस टू फाय काय होईल? टेन रेस टू फोर, हा इथे आहे ना, इथे आपण शिफ्ट करू. Four point seven one ten, ten raise to minus six इथे ten raise to minus five ohm meter. हं, सो अशा पद्धतीने रेजिस्टिव्हिटी ऑफ वायर किती आलेली आहे? रेजिस्टिव्हिटी तीन मार्काला उदाहरण येणार, लक्षात घ्या. Of wire is equal to four point seven one zero into ten raise to minus five ohm meter. हां, लक्षात ठेवा, हे ओहम नीट काढा. पहिले काय घेतलं मी? गिवन लिहून घेतलं, व्हॅल्यू लिहिली, फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युल्यात किमती टाकल्या. आता कॅल्क्युलेशन करतानाच बऱ्याच जणांची गफलत होऊन जाते असते, काय चूक होत असते. हां, इथे चूक होत असते तुमची, इथेच कन्फ्युजन करतात, कंटाळा करतात. सो इथे ट्वेंटी फाय वन जा twenty five, twenty five two जा फिफ्टी केलं, मग हे इथे टू आलं, मग टूने परत मी थर्टीला, मग पंधरा आलं. मग काय केलं मी? या दोघांचं मल्टिप्लाय केलं, फोर्टी सेवन पॉईंट टेन आलं. मग पुढं काय केलं मी? हा खाली होता, हा वरती नेला, टेन रेस टू टू झाला, एटमधून टू गेले, ten raise to minus six, इथपर्यंत आलं, उत्तर मिळून गेलं. पण तुम्हाला जर अजून वेगळं उत्तर काढायचं असेल तर हा पॉईंट फक्त इथे शिफ्ट करा आणि ten raise to minus five करा, मिळालं तुम्हाला answer. Okay, clear everyone? Let's see the next example. Student, let's see the next example. Example number three is in front of you. A current of zero point two four ampere flows through a conductor. Hmm?
एक कंडक्टर आहे, एक वायर आहे, याच्यातून करंट किती जातोय? Zero point twenty four ampere एवढा करंट जातोय. When potential difference, potential difference किती आहे? हां, पोटॅन्शियल डिफरन्स आहे twenty four volt. Twenty four volt काय आहे? पोटॅन्शियल डिफरन्स आहे. रेजिस्टन्स काढायचा आहे. Ohm's law, V is equal to I R. ठीक आहे, गिवन लिहून घेऊया. काय काढायचं ते समजूया. V I V is equal to I R. व्हीची value काय आहे? Twenty four volt. आयची व्हॅल्यू काय आहे? Zero point twenty four ampere. R आरची व्हॅल्यू काय करायची? फक्त फाइंड करायची. फक्त फॉर्म्युला लिहायचा आणि फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या. Therefore V is equal to I R, एवढंच लक्षात ठेवा. व्हीची व्हॅल्यू ट्वेंटी फोर, आयची value zero point twenty four into R. मग आरसाठी इक्वेशन तयार करा. हां, हा आर हा झिरो पॉईंट ट्वेंटी फोर इकडे मल्टिप्लायला आहे. हां, इकडे येताना काय करूया? डिवाइडला नेऊया. किंवा या झिरो पॉईंट ट्वेंटी फायचं मी उलटं करून घेते. हां, सोपं करून घेते. ट्वेंटी फोर इंटू हंड्रेड करून घेते. येतं लक्षात? सोपं कॅल्क्युलेशन जावं. मग आता काय होईल रे? हा ट्वेंटी फोर इक फोर इकडे वरती, इकडे येताना काय होईल तुमचा? खाली जाणार आहे. हा हंड्रेड इथे खाली आहे, वरती येताना इथे वरती येणार आहे. सोपं कॅल्क्युलेशन. हां, आरची व्हॅल्यू काढताना twenty four zero point twenty फोरचं twenty four आपण हंड्रेड करून घेतलं. ट्वेंटी फोर इथं वरती इकडे येताना खाली आला, हंड्रेड इकडे खाली आहे, इकडे येताना वरती आला. ट्वेंटी फोर वन जा twenty four, twenty four one जा ट्वेंटी फोर, किती आला तुमचा? हंड्रेड. रेजिस्टन्स कशाने दाखवतो आपण? Ohm. Hundred ohm is your resistance. पूर्ण वाक्यात उत्तर कसं? The resistance of conductor is hundred ohm. कसं लिहिणार? The resistance of conductor is G hundred ohm. आता बरेच विद्यार्थ्यांनी काही कमेंट केले, टीचर अक्षर अक्षर तुम्हाला समजतंय I think, तरी मी छान अक्षर काढण्याचा प्रयत्न करेन. Okay, let's see the next example. Third example पण झालेलं आहे. Let's see the fourth example. So student, next example, example number fourth is in front of you. मोठं एक्झाम्पल आहे, घाबरून जायचं काही काम नाही आहे. Determine the current that will flow when potential difference of thirty three volt is applied between two ends of an applicance having resistance hundred and ten. बघा, मोठं एक्झाम्पल आहे. एक्झाम्पलचा अर्थ समजून घ्या. पहिलं कंडक्टर आहे, हे फर्स्ट कंडक्टर आहे. या कंडक्टरचं काय दिलेलं आहे तुम्हाला? व्ही व्हीची पोटॅन्शियल डिफरन्स किती दिलेला आहे? थर्टी थ्री व्होल्ट हा पोटॅन्शियल डिफरन्स दिलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पोटॅन्शियल डिफरन्स मिळाला, resistance hundred and ten volt एवढा हा रेजिस्टन्स दिलेला आहे. आणि आपल्याला इथे काय काढायचं आहे? किती इलेक्ट्रिसिटी त्याच्यातून फ्लो होती ते आपल्याला इथे काढायची. म्हणजे इथे आपल्याला आयची व्हॅल्यू फर्स्ट केसमध्ये फाइंड करायची. The same current is flow through the and appliances. म्हणजे ह्या याच्यामधून फक्त आता दुसरी सेकंड केस दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे? करंट जो आहे तो करंट सेम फ्लो होतोय, म्हणजे जो करंटची व्हॅल्यू येणार आहे ती.
पण इथे रेजिस्टन्स जो आहे तो हंड्रेड अँड टेन जो दिलेला होता, हंड्रेड अँड टेन, सॉरी, इथे ओहम पाहिजे होतं बरं का, ओहम आपण करत असतो, सॉरी, ओके. इथे मी व्होल्ट लिहिलं होतं चुकून. सो इथे रेजिस्टन्स मात्र पण फाय हंड्रेड ओहम आपल्याला इथे घ्यायला लावलेला आहे. How much potential difference आणि पोटॅन्शियल डिफरन्स किती आहे तो आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. सिम्पल एक्झाम्पल आहे. आपण काय करूया, इन फर्स्ट केस हां गिवन गिवन लिहून घेऊया सगळ्याचं. एक्झाम्पलचा अर्थ समजला सगळ्यांना? हां, इन फर्स्ट केस, पहिल्या केसच्या बाबतीत बघूया, एक एक केस सॉल्व्ह करूया. इन फर्स्ट केस रेजिस्टन्स किती आहे? हंड्रेड अँड टेन ओहम एवढा आहे. नंतर पोटॅन्शियल डिफरन्स, पोटॅन्शियल डिफरन्स म्हणजे व्ही किती आहे? थर्टी थ्री व्होल्ट आहे. फाइंड काय करायचं आहे? आय इथे फाइंड करायचं. फॉर्म्युला माहिती आहे काय? V is equal to I R. किंमत टाका, व्हीची व्हॅल्यू थर्टी थ्री, आयची व्हॅल्यू माहिती नाही, आरची value hundred and ten. Find करू शकतो. मग आयसाठी इक्वेशन काय तयार होईल तुमचं? I is equal to, हा आय तसंच तसं ठेवला, हा हंड्रेड अँड टेन काय आहे इकडे तुमचा मल्टिप्लाय, इकडे त्यांना डिवाइडला घ्या, thirty three upon hundred and ten. कशाने भाग जाईल रे याला? इलेव्हनचा भाग जाणार आहे. इलेवन थ्री जा, इलेवन वन जा and zero. Three upon ten is equal to I. मग आता थ्री अपॉन टेन म्हणजेच किती येईल तुमचं? Zero point three ampere. So पहिल्या केसमध्ये करंट फ्लो किती आला तुमचा? Zero point three ampere. काय येणार? Current flowing through first conductor असं लिहूया. हां, current flowing through first conductor. हां, फर्स्ट कंडक्टर किती रे, किती आला तुमचा? I is equal to zero point three ampere एवढा आलेला आहे. पहिलं कोडं संपलं. आता in second case, second case बघूया. इन सेकंड केस, सेकंड केसमध्ये काय म्हणतात रे ते? गिवन सगळं लिहिलेलं आहे आपल्याला. आय किती आला? आय दिलेला आहे zero point three, same electricity pass केली झिरो पॉईंट थ्री. नंतर फक्त रेझिस्टन्स आहे तो त्यांनी पाचशे ओहम एवढा घ्यायला लावला आणि आपल्याला व्होल्ट म्हणजे पोटॅन्शियल डिफरन्स आहे ते फाइंड करायला लावला. Same formula, V is equal to I R. So V is equal to आयची व्हॅल्यू किती? झिरो पॉईंट थ्री. आरची व्हॅल्यू किती घ्यायला लावली? Five hundred. आता कॅल्क्युलेशनच्या दृष्टीने सोपं कसं होईल? झिरो पॉईंट थ्रीच्या ऐवजी थ्री अपॉन टेन घेऊया, इथे फाय हंड्रेड घेऊया, zero zero cut. V is equal to किती? थ्री फाय जा फिफ्टीन, वन फिफ्टी व्होल्ट. किती? सेकंड केसमध्ये पोटॅन्शियल डिफरन्स हं किती आला तुमचा? दीडशे व्होल्ट. हं therefore the potential difference Potential difference in second conductor, in second conductor, second कंडक्टरमध्ये potential, second केस म्हणूया, कंडक्टर नाही कारण कंडक्टर सेम आहे ना. इन सेकंड केस is किती आला रे? One fifty volt. Simple example होतो, टू किंवा थ्री मार्क्सला एक्झाममध्ये विचारलं जाईल. पहिले एक्झाम्पल समजून घेतलं की एकच केस आहे, म्हणजे याच्यातून पहिले one hundred and ten resistance होता, थर्टी थ्री व्होल्ट होता. परत पुढच्या वेळेस काय केलं, त्याच्यामधूनच फक्त फाय हंड्रेड एवढा रेजिस्टन्स होता, व्होल्ट किती आला. मग पहिल्या केसमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिसिटी किती फ्लो होणार आहे, मग आपण सगळं लिहून घेतलं, किती इलेक्ट्रिसिटी फ्लो झाली झिरो पॉईंट थ्री, आपण अशा पद्धतीने काढलं. मग सेकंड कंडक्टरमध्ये काय केलं, आपल्याला इलेक्ट्रिसिटी पाहिजे होती, ती इलेक्ट्रिसिटी मिळाली. रो रेजिस्टन्स तुमचा फाय हंड्रेड ओम होता, V is equal to I R वापरला, आन्सर मिळालं. ओके, छानपैकी तुमच्या नोटबुकमध्ये सोडून घ्या, एक्झाममध्ये आल्यानंतर आउट ऑफ मार्क्स सगळ्यांना मिळायला हवे. Let's see the last example of this. So student, let's see the last example. Determine the resistance of copper wire having a length one kilometre. एक कॉपर वायर आहे आपली, किती वन किलोमीटरची आहे direct. One kilometre is equal to one thousand metre. Diameter तिचा zero point five M M दिलेला आहे. हा जो डायमीटर काय इथे सर्क्युलर असते नाही, zero point five M M एवढा डायमीटर दिलेला आहे. तर त्याची रेजिस्टिव्हिटी काढायची आहे, resistance, determine the resistance of copper, resistance किती आहे तो काढायचा आहे. मग त्या रेजिस्टन्स काढण्यासाठी रेजिस्टिव्हिटी ऑफ कॉपर तुम्हाला माहिती पाहिजे किंवा दिलेली असते, आणि माहिती नसेल तर तुम्ही लक्षात ठेवायचं रेजिस्टे रेजिस्टिव्हिटी ऑफ डायमंड, कॉपर आणि ते दिलेलं होतं आपल्या पुस्तकामध्ये. त्याच्यामुळं आपण काय करूया, गिवन पहिले लिहून घेऊया. गिवनमध्ये रेजिस्टन्स आहे, मग रेजिस्टिव्हिटी काढण्यासाठी आपल्याला कॉपरची रेजिस्टिव्हिटी माहिती पाहिजे. रेजिस्टिव्हिटी ऑफ कॉपर वायर लक्षात ठेवा, अशा प्रकारचं एक्झाम्पल आल्यानंतर रेजिस्टिव्हिटी ऑफ कॉपर वायर तुम्हाला माहिती पाहिजे किंवा कधी कधी एक्झाममध्ये ऑलरेडी तुम्हाला दिलेलं असतं. किती आहे ती? One point seven into ten raise to minus eight ohm metre, एवढी त्याची रेजिस्टिव्हिटी आहे. अजून काय दिलं आहे तुम्हाला? त्याची लेंथ वन किलोमीटर दिलेली आहे. हे कन्व्हर्जन करावं लागेल. One kilometre is equal to one thousand metre म्हणजेच किती रे? टेन रेस टू थ्री, दहावरती एकावरती तीन शून्य. ठीक आहे. डायमीटर दिलेला आहे zero point five M M, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. One metre is equal to one thousand millimetre. Okay, आता आपल्याला एम एमचं मी मीटरमध्ये कन्व्हर्जन करायचं म्हणजे त्याला आपल्याला काय करावं लागेल, झिरो पॉईंट फायला टेन रेस हजारने डिवाइड करावं लागेल. हजारने डिवाइड करायचं म्हणजे टेन रेस टू थ्री, वरती आल्यानंतर काय होणार आहे तो ten raise to minus three. So zero point five into ten raise to minus three होईल. Zero point five into ten raise to minus three metre एवढं त्याचं कन्व्हर्जन इथे होणार आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? मग आता if R is the radius of the wire, then area of cross section. पहिले आपल्याला काय करायचं आहे? एरिया ऑफ क्रॉस सेक्शन तो पण काढावा लागणार आहे, कारण आपला फॉर्म्युला काय आहे? R is equal to rho L upon A. मग याच्यासाठी हा जो ए म्हणजे काय? ए is equal to he G wire आहे सर्क्युलर, पाय आर स्क्वेअर हे फाइंड करावं लागणार आहे. हां, सर्क्यु सर्कलचा एरिया फाइंड करावा लागला, कारण तो काय आहे? वर्तुळाकार, गोलाकार. ती वायरचं जे डायमीटर आपल्याला दिलेलं आहे, त्या डायमीटरवरून आपल्याला काय करावं लागणार आहे? हा हा A is equal to pi R square. पहिले आपण एरिया ऑफ क्रॉस सेक्शन म्हणजे डायरेक्ट एची व्हॅल्यू इथे हं पहिले फाइंड करून घेऊ आणि मग त्या फॉर्म्युल्यामध्ये आपण किंमत टाकणार आहोत. तोपर्यंत त्याला आपण बॉक्स करून ठेवूया. ठीक आहे. A is equal to pi R square आपण काढून घेऊया. A is equal to pi r square. So A is equal to pi r square. आता इथे आपल्याला रॅडियस लागणार आहे, पण ऑलरेडी आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी? डायमीटर दिलेलं आहे. डायमीटर दिलेलं आहे म्हणजे आपल्याला त्याचं रॅडियसमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. मग आपण इथे काय करू शकतो? पाय आर स्क्वेअरच्या ऐवजी डी अपॉन टूचा स्क्वेअर करू शकतो. म्हणजे काय असते? रॅडियस तुमची डायमीटरच्या हाफ असते, म्हणून आपण डी अपॉन टू स्क्वेअर इथे करू शकतो. ठीक आहे. पायची व्हॅल्यू आपण तशीच तशी लिहिली, डी अपॉन टू. मग आता डायमीटर किती टाकणार तुम्ही? झिरो पॉईंट फोर, हां, zero point four into ten raise to minus three याचा स्क्वेअर तुम्ही इथे करणार आहात अपॉन टू. ओके. आता आपण काय करूया? इथे पायची व्हॅल्यू टाकूया. किती? ट्वेंटी टू अपॉन सेवन आहे इंटू, आता याचा स्क्वेअर करायचा म्हणजे किती होणार आहे? झिरो पॉईंट फायचा झिरो पॉईंट ट्वेंटी फाय, पाचाचा वर्ग पंचवीस होईल ना, झिरो पॉईंट ट्वेंटी फाय आणि हां झिरो पॉईंट ट्वेंटी फाय होणार आहे. ठीक आहे. आणि ten raise to minus three, ten raise to minus six होणार आहे अपॉन टू. ठीक आहे. आता बघा भाग कसा द्यायचा, लक्षात घ्या. इथे कॅल्क्युलेशनमध्ये बऱ्याच जण गोंधळ करतात. इथे पायची value twenty two upon seven घेतली किंवा थ्री पॉईंट फोर्टीन घेतली तरी चालणार आहे. इथे डी म्हणजे डी डायमीटर किती दिलेला आहे? झिरो पॉईंट फाय इंटू, तुम्ही म्हणाल की टीचर डायमीटरचं रॅडियस, रॅडियसमध्ये कन्व्हर्जन केलं तरी चालणार आहे, त्याला डिवायडेड बाय टू केलं तरी आन्सर तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. आपण डायरेक्टली उत्तर टाकलं, डे डायमीटरचा हाफ करून त्याचा स्क्वेअर केला. मग मी अशा पद्धतीने लिहून घेतलं अपॉन टू. मग झिरो पॉईंट फायचा square zero point twenty five आला, टेन रेस टू मायनस थ्रीचा टेन रेस टू मायनस six आला, टू वन जा टू, टू वन जा टू, टू वन जा टू, इलेवन अपॉन सेवन आला into zero point twenty five into ten raise to minus six आलेला आहे. ठीक आहे. मग आपण काय करू शकतो? सो फटाफट कॅल्क्युलेशन करूया. हां, या इलेवन आणि याचं मल्टिप्लिकेशन करून त्याला सेवनने आपल्याला काय करावं लागेल? डिवाइड करावं लागेल. किंवा काय करा तुम्ही, याला या से इलेवनला सेवनने डिवाइड करून घेतलं तरी चालणार आहे. ठीक आहे. सो आपण काय करूया, एक कुठलं तरी करून घ्या. इलेवनला सेवनने डिवाइड करून घेऊया. सेवन वन जा सेवन, फोर उरले, पॉईंट आला. सेवन सेवन जा फोर्टी नाईन येईल ना, सेवन फोर जा twenty twenty eight, seven five जा थर्टी फाय, सेवन सिक्स जा फोर्टी टू, फाय जाईल.
थर्टी फाय, इथे फिफ्टी आले, परत सेवन सेवन जा हां टेन, परत सेवन वन जा सुरू होईल, म्हणजे वन पॉईंट फिफ्टी सेवन. हां, याचं मी केलं वन पॉईंट फिफ्टी सेवन आलं into zero point twenty five into ten raise to minus six आलं. आता ह्या दोघांचं परत कॅल्क्युलेशन करायचं. या दोघांचं जर कॅल्क्युलेशन तुम्ही घरी करून बघा, जर कॅल्क्युलेशन केलं तर किती येणार आहे तुमचं zero point two into ten raise to minus six हे आन्सर मिळणार आहे. Zero point two into ten raise to minus six meter square हे आपल्याला काय मिळणार आहे, आपल्याला ही फक्त एची व्हॅल्यू मिळाली, एची व्हॅल्यू आतापर्यंत मिळाली. आणि आता ही ओरिजिनल व्हॅल्यू आपल्याला आपला जो फॉर्म्युला आहे R is equal to rho L upon A याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू टाकायची आहे. Let's see, आरमध्ये या व्हॅल्यू याच्यामध्ये R is equal to rho L upon एमध्ये आपण काय करूया, फटाफट व्हॅल्यू टाकणार आहोत. आता आपण कॉपरची रेजिस्टिव्हिटी पहिले इथे टाकणार आहोत, ती की जी आहे one point seven into ten raise to minus eight एवढी ओहम मीटर आहे. त्यानंतर तुमचा एल किती आला, टेन रेस टू थ्री आलेला आहे, तो टाकला. एरिया, एरियाची व्हॅल्यू आलेली आहे zero point two into ten raise to minus six. आता हे कॅल्क्युलेशन खूप सोपं आहे, पण बरेच विद्यार्थ्यांना अवघड जाईल. सोपं म्हणजे बघा one point seven into ten raise to minus eight हा into ten raise to three. आता हा खाली आहे ten raise to minus six, वरती येताना काय होईल, तो प्लस होणार आहे टेन रेस टू सिक्स. मग काय आणि अपॉन काय राहणार आहे तुमचं झिरो पॉईंट टू. हां, मग आता one point seven zero point two तसंच तसं ठेवूया आपण, into ten raise to minus एटमधून हे प्लस थ्री बरं का, प्लस थ्री गेल्यानंतर काय होणार आहे तुमचं ten raise to minus five राहणार आहे into ten raise to six. येतं लक्षात तुमचं टेन रेस टू सिक्स. मग फायमधून सिक्स गेला किती उरला तुमचा, तुमचा फक्त एक राहणार आहे. So one point seven into zero point two into ten raise to one राहणार इथे. सिक्समधून फाय गेला वन, मोठ्या संख्येचं चिन्ह देत असतो. आणि याने याला जर हे केलं तर एट पॉईंट फाय येतं इंटू टेन रेस्ट, आणि मग आपण टेनने मल्टिप्लाय करायचं म्हणजे हा पॉईंट इकडे शिफ्ट करू एक घर. So eighty five ohm, ohm हे काय आलं आपलं रेझिस्टन्स. हां, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की रेझिस्टन्स किती आलेला आहे एटी फाय ओहम. पहिले एची व्हॅल्यू फाइंड करा, नंतर याच्यात किंमत टाका, कॅल्क्युलेशन करणं खूप सोपं आहे. ओके, सो अशा पद्धतीने न्यूमरिकल्स आपले झालेले आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्सचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.